मृद व जलसंधारण विभागाची चौकशी गुलदस्त्यात, घोटा पाराभवानी येथील बांधकामाचे काय झाले? मृद व जलसंधारण विभागाच्या वतीने बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर गावाजवळील घोटा आणि पाराभवानी या ठिकाणी नाल्याचे खोलीकरण आणि ढाळीचे बांधकाम, बांधाचे बांधकाम पूर्णत्वास आले आहे. मार्च एंडिंग पासून या कामाची धावपळ सुरू आहे, परंतु घोटा आणि पाराभवानी या दोनही ठिकाणी झालेल्या कामांमध्ये फार मोठी अनियमितता असल्यामुळे लोकांनी या बोगस कामाची चौकशी मागितली होती. परंतु पुढे काय झाले हे लोकांना कळले नाही. त्यामुळे जलसंधारणच्या या दोनही कामाची चौकशी अमरावती येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करावी अशी मागणी करण्यात येत आहे. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये मृद व जलसंधारण विभागाच्या वतीने अनेक ठिकाणी नाल्याचे खोलीकरण, नाली बांधकाम, ढाळीचे बांध, चर इत्यादी कामे या विभागाने केली आहेत. परंतु संबंधित विभागातील अधिकाऱ्यांची संबंधित ठेकेदारासमोर काही चालत नसल्यामुळे ही कामे थातूर मातूर केली जात असून शासनाचे लाखो रुपयाला चुना लावण्याचे काम केले जात असल्याचं बोलल्या जात आहे. अमरावती येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अकोला मृद व जलसंधारण विभागाने केलेल्या जलसंधारणच्या सर्व कामाची चौकशी स्वतः करावी किंवा यासाठी दुसरे पथक कार्यान्वित करावे अशी मागणी देखील काही लोकांनी केली आहे. ढाळीचे बांध, चर, नाला खोलीकरण ही कामे शासनाच्या अंदाजपत्रकाप्रमाणे झाली नाही असा आरोप सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी केला आहे. या थातूर मातूर बांधकामामुळे काही शेतकऱ्यांच्या शेतात भविष्यात पाणी जाणार असून नुकसान होणार आहे. ही कामे बरोबर होत नसल्यामुळे यापूर्वीच शेतकऱ्यांनी तक्रारी सुद्धा संबंधित विभागाकडे केल्या आहेत. परंतु या कामात मिलीभगत असल्यामुळे या कामाची चौकशी सुद्धा गुलदस्त्यात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अमरावतीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची चौकशी करावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत 5 एप्रिल रोजी निवेदन तयार करण्यात आले असून ते अमरावतीच्या अधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे अशी माहिती मिळाली आहे. हे काम करीत असताना संबंधित कंत्राटदार यांनी विना परवाना अनेक मोठ्या झाडांची कत्तल देखील केली असल्याचं यावेळी दिसून आलंय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.